वाळवा येथील क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या अठ्ठावीसाव्या स्मृतिदिन कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थित क्रांतीमातेस आदरांजली वाहिली आताच्या आधुनिक तंत्रज्ञान काळामध्ये भरकटत चाललेल्या तरुणांनी परिवर्तनावादी बनावे असे प्रतिपादन भुयेवाडीच्या सरपंच राणी पाटील यांनी केले वाळवा येथील क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या अठ्ठावीसाव्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या यावेळी माजी आमदार शरद पाटील वैभव नायकवडी महिला व बालकल्याण सभापती डॉक्टर सुषमा नायकवडी जयवंत अहिर गौरव नायकवडी भगवान पाटील यांच्यासह मान्यवर यांनी आदरांजली वाहिली या स्मृतीदिनानिमित्त लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या तृतीय आवृत्तीचे प्रकाशन करण्यात आले यावेळी पार्वती माने व सदाशिव माने यांनी साडी देऊन सत्कार करण्यात आला यावेळी माजी आमदार शरद पाटील म्हणाले की साने गुरुजी भेट द्यायला जायचे त्यावेळी ते म्हणाले माझ्या आई तुमची आहे तर वैभव नावकवडी यांनी आपल्या जुन्या आठवणींना आठवणी देत लक्ष्मीबाई नायकवडी यांनी नागनाथ यांना पाठीशी कशा प्रकारे उभ्या राहिला या त्यांच्या कामगिरीबद्दल सांगितले आहे भेट झाली त्या दिवसापासून त्यांनी पायामध्ये चप्पल दिलं मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी त्या सातत्यानं आग्रही होत्या या ठिकाणी हायस्कूलचं शिक्षण झाल्यानंतर मुला मुलींना कोल्हापूरला न्यायचं होस्टेलमध्ये ठेवायचं त्या सगळ्या प्रक्रिया त्या बघायच्या पण अण्णांचं मोठ जनसंपर्काचं काम त्या का। पाहत होत्या अगदी मग यशवंतराव चव्हाणांच्याकडे जायचं असो

जबाबदार आणि साधी माणसं मनानं सरळ माणसं कुठलाही स्वार्थ नसताना मला वाटतं इथलं बांधकाम भगलं होतं आता गो वगैरे जेवले नव्हते आई सर्वांच्या जवळ निरोप गेला होता की अंदा अजून जेवलेले नाही काय कसं काय आणि अर्धा राहिलेल्या बांधकामाच्या तिथं बसून आहेत आई साहेब तिथं आलेले आहेत